महायुती सरकार पुन्हा स्थापन झालेलं आहे, काय असं वाटते महायुती स- सरकार डबल इंजिन सरकार पुन्हा स्थापन झाल्यानंतर तुमची काय प्रतिक्रिया?
महाराष्ट्राचं सरकार महायुतीचं आल्यानंतर पुन्हा एकदा महाराष्ट्र राज्याच्या विकासाच्या दृष्टीनं मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री काम करतील, त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करू आणि महाराष्ट्राच्या जनतेची सेवा करू.
एकूणच विदर्भामध्ये हा अ, अ, हे होत आहे, म्हणजे अ, सभागृह होत आहे, सभागृहामध्ये जी चर्चा होत आहे, आता जे ज्या प्रकारे ईव्हीएम वर ठिकरा फोडला जातं याच्यावर काय म्हणता?
ते ईव्हीएम वरचं मला उत्तर असं वाटतं की मुंबईमध्ये जयंत पाटील साहेबांनी दिलेलं आहे. जयंत पाटील साहेबांनी विधानसभेच्या अध्यक्षावर बाकीच्यांनी बहिष्कार टाकलेला असताना स्वतःहून भाषण केलेलं आहे. त्याच्यामुळे काही संकेत त्यांनी मान्य केले की किती जागा निवडून आलेल्या आहेत, त्यांनी कसा प्रचार केलेला होता, त्या प्रचाराला प्रतिसाद जनतेनं दिला नाही आणि म्हणून पुन्हा एकदा महायुतीचं सरकार आलं. हे जयंत पाटील साहेब ज्यावेळी सांगतात त्यावेळी ईव्हीएम योग्य आहे, कारण इथंच नांदेडला जी निवडणूक झाली होती त्याच्यामध्ये महाविकास आघाडीचा खासदारकीचा उमेदवार जिंकलेला आहे. रोहित पवारांच्या इथे देखील ईव्हीएम होतं, रोहित पाटलांच्या इथे देखील ईव्हीएम होतं. त्याच्यामुळे ईव्हीएम वर खापर फोडण्यामध्ये काही अर्थ नाही. मला असं वाटतं की पराभव स्वीकारला पाहिजे.
एक शेवटचा प्रश्न, विदर्भाचा अनुशेष भरला नाहीये, शेतकऱ्याच्या कापसाला आणि सोयाबीनला भाव नाही.
देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली, एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली तो भरला जाईल. हॅलो.
एकूणच आपल्यासोबत होते उदय सामंत आणि यांनी म्हटलं की महायुतीचं सरकार हे पूर्ण पाच वर्ष टिकणार आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार हे मिळून शेतकऱ्यांचे प्रश्न मार्गी लावणार. मी कॅमेरा पर्सन विशाल सोबत नितेश किल्लेदार, सिटी न्यूज, विधान भवन, नागपूर.